आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
कैलासवासी महारुद्र बप्पा मोटे ज्युनियर कॉलेज परंडा ता परंडा कॉलेजचे नावाची देशात ललकारी अहिल्या ठरली गोल्ड मेडलची मानकरी. कॉलेजची विद्यार्थिनी पेलवान अहिल्या नवनाथ लवटे गोल्ड शालेय वुशू स्पर्धेमध्ये गोल्ड मेडलची मानकरी. मणिपूर इम्फाळ येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये 19 वर्षे वयोगटातील राष्ट्रीय वुशू स्पर्धेमध्ये राजस्थान, छत्तीसगड, मणिपूर, हरियाणा येथून आलेल्या अनेक खेळाडूंना हरवून गोल्ड मेडल वरती अहिल्याने नाव कोरले. त्याबद्दल बाणगंगा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट भूम संचलित कैलासवासी महारुद्र बप्पा मोटे ज्युनियर कॉलेज परंडाचे संस्थापक माननीय माजी आमदार राहुल भैया मोटे, संचालक रणजित दादा मोटे, सचिव ॲडव्होकेट रामरी मोटे, वैशालीताई मोटे, डॉक्टर सोनाली भाभी मोटे, प्राचार्य हनुमंत यादव सर, सर्व मार्गदर्शक प्राध्यापक अविनाश नागोराव आटोळे, प्राध्यापक व शिक्षक, इतर कर्मचारी आणि पालक वर्गातून अहिल्या लवटे हिचे अभिनंदन होत आहे. आई वडिलांच्या कष्टाचा फळ तसेच सर्व मंडळीचा आशीर्वाद आणि सर्व कोच यांनी घेतलेले कष्टाचा फळ आज मिळाले असं नक्कीच वाटत आहे. परंतु स्पर्धेच्या एक दिवस अगोदर वडिलांचा ॲक्सिडेंट झाला असताना ते दुःख मनात ठेवून फायनल मॅच जिद्दीने जिंकली व आई वडील तसेच शाळेचे नाव उज्ज्वल केले. मोटे कॉलेजची लाडकी खेळाडू पेलवान अहिल्या नवनाथ लवटे हिचा हा विजय पाहून परंडा तालुक्यात तिच्या नावाचे कौतुक व अभिनंदन होत आहे. जनहितार्थ न्यूज एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.